फायनली hrishabh दादा भेटलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार. तर आता कुठे जायचा प्लॅन? रोज तुझ्या व्हिडिओमध्ये खालती कमेंटमध्ये मला दिसतो, तू लग्न कधी करतोय?
हा, वेळ आहे, वेळ आहे.
वेळ आहे.
लग्न असेल तेव्हा सर्व.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कशावरून आहे तुम्हाला थंबनेलवरून कळला असेलच. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत आपले फेमस यूट्यूबर म्हणजेच hrishabh दादा todankar यांच्या भेटीसाठी. तर खूप दिवसांपासून प्लॅन होता hrishabh दादाला भेटण्याचा, तो आज पॉसिबल झालेला आहे. तर मित्रांनो, म्हणजे कालचा प्लॅन होता पण काही कारणास्तव प्लॅन कॅन्सल झाला. तर आज आपण फायनली भेटण्यासाठी जात आहोत hrishabh दादाला भेटण्यासाठी, म्हणजेच फायनली आपण जातो hrishabh दादाला भेटण्यासाठी. तर मित्रांनो, hrishabh दादा येतोय आता मारुती मंदिर साईडला, मी पण मारुती मंदिर साईडलाच आहे, म्हणजे पटवर्धनवाडीमध्ये मामाच्या इकडे. तर आजचा व्लॉग आहे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ असेल नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, थोडा प्लॅनमध्ये चेंज आहे. तर hrishabh दादा मारुती मंदिरला नाही, तर आपल्याला आता खालती आठवडा बाजार एरियामध्ये आपल्याला भेटणार आहे. तर आपण आता तिकडेच चाललोय, तर चला जाऊया. आठवडा बाजाराच्या इथे आपण आलेलो आहोत आणि आता विचारूया hrishabh दादाला कुठे आहे तो. तर बघूया कुठे आहे आता. फायनली hrishabh दादा भेटलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार. तर आता कुठे जायचा प्लॅन करूया?
चल मांडवी जाऊया. दुसरीकडे कुठे जाणार?
मांडवीत जाऊया. हो ते आहे. चला जाऊया मांडवीत आणि मांडवीत जाऊन बातचीत करू आपण.
चल येते येते येते.
चला. ratnagiri. तर मित्र, आता आपण पोहोचलेलो आहोत मांडवी बीच वरती. तर hrishabh दादा, आता तुझं ratnagiri मध्ये आता येणं जाणं असतंच ना रेग्युलर?
रेग्युलर रेग्युलर आपलं काय आहे? ratnagiri आपला तालुका म्हटल्यानंतर काय.
हो ते आहेच. मी पण यायचं म्हणणं का होतं माहिती आहे, कारण मला जे mashemari वगैरे करतात ना त्याच्याबद्दल माहिती जाणून घ्यायची होती, म्हणून मी गावखडीमध्ये येण्याचा प्लॅन करत होतो.
हा हा काय, अच्छा.
हा असा विषय होता. पण त्याच्यात पण त्याच्यात हा बोल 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 बोल.
मासेमारीचा मासेमारीचा कसं आहे माहिती आहे काय, मी पण स्वतः जास्त मासेमारीला जाऊ गेले जात नाही, मी दुसरे जातात त्यांच्या बरोबर जातो.
हा मला पण एक ना रेफरन्स घ्यायचा होता, म्हणजे एक अनुभव घ्यायचा होता, म्हणून मला पण यायचा विचार चालू होता.
ओके ओके.
मी ह्यासाठी मी तिकडे येणार होतो.
हा काय, नेक्स्ट टाइम कधीतरी आपण भेटू.
हा आपण येऊ तिकडे, मी म्हणजे तिकडे येईन गावखडीमध्ये. तर माझा मित्राचा पण रेफरन्स घेतला होता मी, तो पण बोला ये नक्की, पण कसं एक तुझ्यासोबत पण यायचं होतं म्हणून असा विचार चालू होता.
अच्छा. नक्की नक्की.
आता ती मांडवीला खूप दिवसांनी येते. खूप दिवसांनी येते. हो.
अच्छा, वरती आहे पाणी पूर्ण वर चढलंय.
मासेमारी करतो.
होय मित्रांनो, हे बघा इकडे मासेमारीचं चालू आहे. किती भेटले हो? नाही भेटले?
काय आहे रिपोर्ट? मस्त मजेत मजेत. काय आहे?
hrishabh दादाच्या ओळखीचेच भेटलेले आहेत.
होय. अच्छा, याचा बोर मिळतात काय?
पाणी आहे ना, लाल नाही पाहिजे.
हा. अच्छा, हा काय लावला वा? हो.
आज वरती पण आहे ना,
होय, वरती आहे. माका माहित ना ते ना बोरा मिळतात ते.
काही काही ठिकाणी बाटलीच घेतात अशी बाटली
हा.
बघतो तुझे व्हिडिओ.
अरे धन्यवाद.
बाटली कशी समुद्रात राहत नाही, असं असं हे होतंय ना.
हा, इकडे नाही राहत. तुमचं नाव काय?
तिकडे राहतो.
होय, त्याच्यावरती आहे.
तर मित्र हो, पाणी बघू शकता, भरती लय आलेली आहे बघा, वरपर्यंत पाणी चढलं आहे अगदी. आणि मित्रांनो गर्दी एवढी नाही आहे मांडवीमध्ये, पण आता पुढे जातो, पुढे जाऊन बघू. तर भारी वाटतंय कारण hrishabh दादाशी भेट झालेली आहे, भारी वाटतंय. खूप दिवसांपासूनचा प्लॅन होता आणि तो आज फायनली कम्प्लीट झालेला आहे, त्याच्यामुळे थोडा वाईब वेगळी आहे. आणि नगरला तर hrishabh दादाचा शूट आहे, तर तिकडे चाललोय. चला जाऊया तिकडे. आणि hrishabh दादा, मेन म्हणजे एक तुला प्रश्न विचारतो, मोस्ट तुझ्या व्हिडिओ मध्ये खालची कमेंट मध्ये मला दिसतो, तू लग्न कधी करतोय?
काय? हा, वेळ आहे, वेळ आहे.
वेळ
लग्न असेल तेव्हा सर्वांना आमंत्रण मिळेलच.
ओके. मी प्रत्येक कमेंट वाचतो ना, त्याच्यामध्ये एक प्रश्न तरी मला दिसतो दिसतो की hrishabh दादा तू लग्न कधी करतोयस?
असं असं भरपूर जणांना ती उत्सुकता लागलेली आहे. भरपूर जण म्हणजे आपल्या इथे युट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत ना, अगोदरपासून सुरुवातीपासून जवळजवळ चार ते पाच वर्ष झाली आपल्याला युट्यूबवरती.
बरोबर.
तर ते सर्वजण विचारत असतात, बाबा लग्न कर, लग्न कर. लवकरच सर्वांना आहेत ना सांगेन मी केव्हा करणार काय ते.
अच्छा, आम्हाला पण आतुरता आहेच.
तुला पण बोलवीन मी ब्लॉग बनवायला.
नक्कीच मला समजेलच.
तुला पत्रिका देणार ना भाई, बस काय.
चला आता आपण जाऊया डायरेक्ट केसीजन नगरला. हो, आता आपण आलेलो केसीजन नगरच्या इथे, तर इकडेच आहे शूट, तर चाललोय आतमध्ये, चला जाऊया. तर मित्र हो, केसी आपला केसीजन नगरचा शूट होता ते आठवलेला आहे. हा बघा शेवटचे शूटचे व्हिडिओ घेतोय hrishabh दादा.
होय. तर आता hrishabh दादा सो घरी चाललाय आणि मी पण चाललो आता घरी. अं, hrishabh दादाची गाडी होती ती खालती मेंटेनन्सला दिलेली आहे, तर आता तिकडे जाणार, गाडी घेणार आणि मग घरी. झालं शूट?
चला चला, धन्यवाद, तू एवढा वेळ होतास माझ्या बरोबर.
चलो. <laughs> अच्छा, धन्यवाद. कसला आपल्या माणसांसाठी एवढं करू शकत नाही का? चला जाऊन येऊया आपण मग.
चल, हो चल, हो झाली झाली, चला
गाडी बी झाली तुझी गाडी, अ, काम झालंय? चल जाऊया मग. एकदा आपण आलेलो आहोत आता, अ, इकडे आठवडा बाजारमध्ये आणि hrishabh दादाची बाईक सुद्धा झालेली आहे. hrishabh दादा सुद्धा चाललेला आहे, मी पण चाललोय.
चला, टाटा बाय बाय, भेटू पुन्हा केव्हा तरी. आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच, धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून, अ, तू मला टाइम दिलास.
अरे बस काय भाई, चालेल,
तर भेटू परत नक्की.
Bye bye.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग सुद्धा आपण इथेच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.